खाण्यासाठी सगळ्यात चांगलं तेल कोणतं? कारण स्वयंपाकातील तेल हा महत्त्वाचा घटक आहे आणि तेच तेल जर का अनहेल्दी असेल तर काय होऊ शकतं, हा ए बी पी माझावरील डॉक्टर मिरचंदानी यांचा रिपोर्ट ऐका.
और उनकी रिसर्च में चौंकाने वाले नतीजे सामने आए थे।
रिफाइंड तेल बहुत ख़राब माना जाता है, क्योंकि जब रिफाइनिंग करते हैं तो उसको हीट करना पड़ता है दो सौ डिग्री से ऊपर, एक बार नहीं दो बार। एक बार तो उसके अंदर से ऑयल निकालना पड़ता है, वो भी हाई टेम्परेचर में होता है। उसके बाद इसको डीओडराइज, इसका स्मेल ख़त्म करने के लिए। तो ये देखा गया कि जब ऑयल को दो बार हीट किया जाए तो उसके अंदर कुछ टॉक्सिक प्रोडक्ट्स पैदा हो जाते हैं, जिसको ट्रांस फैट्स भी कहते हैं, एल्डिहाइड्स भी कहते हैं, जिससे हार्ट डिजीज़ हो सकती है, डायबिटीज़ हो सकती है और कैंसर तक हो सकता है। तो इसलिए हालांकि रिफाइंड वर्ड बहुत अच्छा लगता है, लेकिन इसको हम मेडिकल टर्म में कहना चाहते हैं कि ये स्पॉइल्ड।
मोदी साहेब काय म्हणतात तेलाविषयी?
चावल की खेती होती है, पैडी पैदा होती है, उसका जो छिलका होता है, उसका जो तेल निकलता है, आज वो दुनिया में खाने के लिए उत्तम तेल माना जाता है। बहुत बड़ी मात्रा में भारत से सबसे महंगा तेल अगर विदेश जाता है तो ये चावल के छिलके से निकला हुआ तेल जाता है। क्या उड़ीसा में
कसं बनतं पहा हे तेल.
स्वास्थ्य के लिए उत्तम है। बिना पॉलिश वाले चावल के इस दाने में ऐसी महीन परत होती है जिसे ब्रैन कहा जाता है, जो पॉलिश करते समय निकल जाता है। ये ब्रैन विटामिन्स और सूक्ष्म पोषक तत्व यानी माइक्रोन्यूट्रिएंट्स का भंडार होता है।
तेल, राईस ब्रँड तेल, ज्याची परदेशातसुद्धा खूप मागणी आहे, कारण त्याच्यात असणारे न्यूट्रियंट्स. तर डी एक्स एनमध्ये असणारं राईस ब्रँड तेल हे physically refine cold press oil आहे, जे बनवलं जातं तांदळाच्या वरच्या ब्राऊन लेअरपासून, जे असंही पॉलिशमध्ये निघून जाणार आहे, त्याच्यापासून हे बनलेलं आहे. याच्यात बनवलेले पदार्थ अत्यंत रुचकर लागतात, चविष्ट लागतात. असे कुठलाही वेगळा स्मेल येत नाही, कारण तेल बदलायचं म्हटलं की आपल्याला स्मेलचं फार काळजी असते, पण असा वेगळा स्मेल याच्यामध्ये येत नाही. तेलात महत्त्वाचं आहे ते म्हणजे फॅटी ॲसिडचं प्रमाण. जनरली आपल्याला तेल वेगवेगळं वापरण्याची स सल्ला दिला जातो, कारण त्याच्यात असणारं सफा, पुफा आणि मुफाचं हे प्रमाण वेगवेगळं असतं प्रत्येक तेलामध्ये. परंतु D X N rice brand तेलामध्ये डब्ल्यू एच ओच्या प्रमाणानुसार योग्य बॅलन्स आहे. आता तेल म्हटलं की कोलेस्ट्रॉल, को आपल्याला ते कोलेस्ट्रॉल वाढण्याची भीती असते, परंतु राईस ब्रँड तेलामध्ये असे काही घटक आहेत की ज्याच्यामुळे खराब कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल जे आपल्याला उपयोगाचं आहे ते ते कोलेस्ट्रॉल आपलं वाढत असतं. त्याचप्रमाणे तेल म्हटलं की वजन, परंतु हे तेल खाल्ल्याने आपलं वजन देखील वाढत नाही, त्यामुळे तोही धोका आपल्याला नाही. याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट टोकोफेरॉल, टोकोट्रिनिऑल आणि ओरायझोनॉल हे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटमुळं कॅन्सर पेशींना मारलं जातं. त्यामुळं तेलामुळे जो काही कॅन्सर होण्याचा धे धोका असतो खराब तेलामुळे, तर हे राईस ब्रँड तेलामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट जे तुम्हाला बाकीच्या तेलात तेवढे ओरायझोनॉल हे नाही मिळत, परंतु हे D X N rice bran तेलामध्ये वा असतं की जे आपल्या त्वचेसाठी खूप चांगलं असतं, हार्मोन्स बॅलन्सिंगसाठी खूप चांगलं असतं. हे चांगल्या प्रकारचं अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे हे आपण यूज केलं पाहिजे. जनरली तेल जेव्हा आपण तापवतो तेव्हा त्याच्यातनं धूर निघतो आणि ते लवकर जळतं आणि ते ट्रान्सफॅटमध्ये कन्व्हर्जन होतं, म्हणून तेल हे परत परत वापरायचं नसतं. परंतु राईस ब्रँड तेलाचा स्मोकिंग पॉईंट हाय आहे, त्यामुळे हे आपण पुन्हा वापरू शकतो आणि याचा धूर पण होत नाही. तसंच हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी पण खूप चांगलं तेल आहे. तसंच या तांदळाच्या तेलामध्ये असे काही घटक आहेत की जे रक्तातलं साखर कमी करतात, त्यामुळे डायबिटीजच्या लोकांसाठी सुद्धा हे खूप उपयोगाचं असं तेल आहे. हार्टसाठी चांगलं आहे. या तेलाला हेल्दी हार्ट ऑइल असंही म्हणतात, त्यामुळे स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक याचा धोका कमी होऊ शकतो हे तेलाच्या रेग्युलर वापरामुळे. तसंच हार्मोन इम्बॅलन्सिंग म्हणजे जेव्हा आपलं मेनोपॉजचा पिरियड असतो तेव्हा हॉट फ्लशेस होतात किंवा जनरली पण आपले काही ओमेगासारखे फॅटी ॲसिड्स नसतील आपल्या शरीरात कमी असेल तरी पण हार्मोन इम्बॅलन्सिंग होतं. तर ह्याच्यातील असणारे अशा काही घटकामुळे हार्मोनल बॅलन्स होतात आणि आरोग्यासाठी हे चांगलं असतं. तसंच हे तेल जेव्हा तुम्ही तळता या तेलामध्ये तर खूप हेवी वाटत नाही. जनरली तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला असं खूप हेवी वाटतं, अपचन झाल्यासारखं होतं, तर या तेलामध्ये तसं होत नाही आणि हे तेल जास्त शोषलं जात नाही पदार्थामध्ये, तसंच गटमध्ये देखील. त्यामुळं हे तेल बेस्ट चॉईस आहे, कारण याच्याने आपलं वजन वाढत नाही. हार्टसाठी हे खूप बेस्ट ऑइल आहे, डायबिटीजच्या लोकांसाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कमी लागतं. एरवी जर का तुम्हाला पाच लिटर तेल लागत असेल तर हे चार ते साडेचार लिटरमध्ये सुद्धा आपलं काम होणार आहे. त्यामुळे this is the best choice for you.